नमस्कार मित्रांनो, आज अ, सकाळी स- आठ सव्वा आठ वाजलेले आहेत. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. वकील बाबू चॅनलमध्ये खऱ्या अर्थानं तुमचं सहकार्य आणि प्रेम, त्यामुळं दररोजच्या दररोज माझं चॅनल ग्रो होत चाललेत. बालिंगा इथून काही मुलं आपल्या फार्महाऊसला आलेले आहेत. सकाळी काल अ, साधारण द- काल किती वाजता आला बाळ तुम्ही? काल बारा वाजता आपल्या फार्म हाऊस आले आहेत. कुठून कुठून आलाय तुम्ही? बालिंगामधून आलेले आहेत आपली मुलं. काय करता तुम्ही? कॉलेजला आहे. कितवीला आता काय?
First year.
First इयरला आहे. अं, कोणत्या कॉलेजला काय, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स का डिप्लोमा वगैरे?
Vivekanand college.
Vivekanand कॉलेजला मुलं आहेत आपली. सगळ्या ग्रुप आहे तुमचा, कॉलेजचाच ग्रुप आहे सगळा. तर विवेकानंद कॉलेजची ग्रुप हा आज आपल्या फार्महाऊसला त्यांनी भेट दिलेला आहे. बाळ, फार्महाऊस आल्यानंतर काय अं, शांतता वगैरे, रिलॅक्स?
एक नंबर.
एक नंबर वाटलं ना? छान.
निसर्गाच्या सान्निध्यात एक नंबर.
निसर्गाच्या सानिध्यात एक नंबर. मला वाटतं जरासं नाव कसं बोला आपण?
सोहम जांभळे.
सोहन जांभळेना थोडं निसर्गाची आवड असणारा प्राणी दिसतोय, कारण स- असं बाहेर गेल्यानंतर एक अ, विचारशक्ती वेगळी आहे मुलाची, कारण निसर्गाच्या सानिध्यात असे शब्द थोडंसं वयस्क माणसं वापरतात ते की ना निसर्ग का असते, प्रेम का असते. पण ह्या तरुण मुलांना जर ह्या वयात जर असं निसर्गासाठी प्रेम असेल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण आत्ताच कळालेलं आहे की मुलांना निसर्ग किती सुंदर असतो आणि त्याची जपणूक केली पाहिजे. त्यानंतर आता आता किती वाजता काल आला असता? बारा वाजता.
बारा वाजता.
हं, आता सगळे झाले का व्यवस्थित वगैरे सगळे फार्म हाऊसला?
व्यवस्थित झाले.
चालेल. त्या पद्धतीनं आज मुलं आल्यानंतर त्यांना खुश आहे. जीवनामध्ये काय होण्याची तुमची इच्छा आहे तरी? नोकरीच्या वगैरे, कुणाचा व्यवसाय वगैरे काय करण्याची इच्छा? व्यवसाय, उद्योजक वगैरे काय? ठीक आहे. जे काय आपल्या आयुष्यामध्ये प्रसंग वेगवेगळे येत असतात आणि त्या पद्धतीनं आपण आपलं आयुष्य घडवत असतो, कारण आपण ठरवतं एक आणि होतं आहे. कारण काय होतं आहे, जो कंडक्टर होत ठरवतोय तो कदाचित कलेक्टर पण होतो आणि जो कलेक्टर होतो तो कंडक्टरसुद्धा होत नाही. असं पण जीवनामध्ये होत असतं, कारण कुठल्या वेळी खाचखळगा येईल आणि कोण मोठा होईल पडदेशान हे जीवनामध्ये सांगता येत नाही. तरीसुद्धा मुलांना तुम्हाला तुमच्या भविष्यात एखाद्या चांगल्या पदावर, त्याच्यापेक्षा माझ्याकडे एक प्रामाणिक असं मत आहे की मी तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या हाताखाली कामगार राबतील अशा पद्धतीने काय व्यवसाय करता येतो का बघा. आपण मराठी मुलं आहोत, त्यामुळं शक्यतो नोकरीच्या पाठी न लागता नोकरीमध्ये तुम्हाला पैसा मिळेल पण शांतता वगैरे त्याच्यापेक्षा तुम्ही चार जणांना नोकरी लावताय का, अशा पद्धतीनं जर विचार करताय तसा असे माझे विचार आहेत का विचार आहेत तुम्हाला आणि योग्य कसे वाटतात बघा की आपण आयुष्यभर मराठी माणसं आहोत आपण, मग तो छोटा धंदा चालू करा आणि भविष्यामध्ये ते मोठा करता येते आणि आपल्या हाताखाली चार माणसं राबावीत आणि एक चांगल्या पदावर पण काम करा, त्याबद्दल काही काय प्रॉब्लेम नाही आणि समाजाची त्यातनं सुद्धा सेवा करता येईल अशा पद्धतीने काय तुम्हाला सुचतं का बघा. आणि जर अशा पद्धतीनं तुम्हाला होत असेल विचार करायला काय हरकत नाही, कारण तुमच्याकडं आयुष्यामध्ये फार वेळ आहे. एवढा वेळ आहे की आयुष्यामध्ये जसं तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात आलात त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक वेळी काहीतरी करू शकता. आणि आयुष्यातला दररोजचा एक दोन तास तरी तुम्ही जर बाहेरचं जनरल नॉलेज वाचलं असाल तर माझा मित्र कोण झाला, डॉक्टर कसे झालेत, वकील कसे झालेत, ह्याच्यावर जरासा फोकस केला की मी कुठं आहे आणि माझं आईवडील कुठं होते, माझ्या घरातलं आत्तापत्र एखादं पद नव्हतं ते मला माझ्या आयुष्यामध्ये पद मिळायचं, अशा पद्धतीने थोडा जरी विचार केला असा की माझ्या घरात आत्तापत्र जे पद नव्हतं ते मला निर्माण करायचं आहे. मग तुम्ही पोलीस नसतील, पोलीस असेल, वकील, कुठलेही पद जे घरात तुमच्या आजोबा पंजोबा यांच्याकडे नसेल, अशा पद्धतीनं जर तुम्ही घेण्याचं नुसतं जरी ठरवलं आयुष्यामध्ये आणि फक्त आयुष्यामध्ये एकच ठरवायचं की मी जिंकणार आहे, घरातनं उठलं की झोपताना ठरवायचं मी जिंकणार आहे, उठताना ठरवायचं मी जिंकणार आहे. आणि आयुष्यामध्ये तुम्ही ज्यावेळी इथं वयस्क असाल तेव्हा आम्ही कदाचित नसलो आमच्या वयामानानं, पण ज्यावेळी आमच्या फार्मरला येतील त्यावेळी तुम्हाला निश्चित चांगली व्यक्ती आयुष्यामध्ये झालेली मोठी व्यक्ती झालेली असणार, कोणतरी बिझनेसमॅन असेल, कोणतरी चांगल्या पदावर असेल, अशा पद्धतीनं तुमच्या आयुष्यामध्ये मार्गक्रमण करा असा माझा तुम्हाला एक प्रामाणिक सल्ला असेल. ठीक आहे बा, झालं व्यवस्थित ना चांगलं? हे thank you. आज आपल्याकडं जी मुलं आलेत घेऊन आल्यात आणि त्यांचा ग्रुप हा सारखा कायम इतर त्यांच्या गावातले वगैरे फार्म हाऊसला वगैरे मुलं येत असतात. जीवनामध्ये सुखी समृद्धी जीवन जगायचं असेल तर आयुष्यामध्ये छानपैकी फिरलं पाहिजे, फिरत राहिलं पाहिजे. आता ही आपल्याकडे काल मुलं अकरा बारा वाजता आलेत, ते आता दहा वाजता तिची टायमिंग आहे. दहा वाजता टायमिंग झाली की क्विट होते आणि त्यानंतर दहा ते बारा हे दोन तास क्लिनिंगसाठी आपला वेळ जात असतो. अशानं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.